हरीच्या आयुष्य चाललं जात आहे. आपल्याला फक्त भगवंताच्या ध्यानी राहायचं आहे. कारण तुम्ही आम्ही आपण या भूतलावर जन्माला आलो, आपण पाहुणे म्हणून आलो. आपण काही दिवसाचे पाहुणे आहो. आपल्याला हे पहा, हे सगळं घर दार बब्या बुटी गुटी आपले सगळं काय सोडून जायचं आहे. काही सोबत येणार ना. नाशिवंत देह आहे, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान. मग हे जात आहे तरी आपण माझं माझं म्हणतो, पण कोणीच कोणाचं नाही. तुम्हाला सांगतोय बा, आपल्या आई बाबांना दिलेलं आपल्याला सरत नाही, संतांना दिलेलं कधीच सरत नाही, देवानं दिलेलं सरता सरत नाही, भावानं भावाचं खाल्लेलं त्याला पचत नाही, माणसाला जहर पचत नाही. पचते का कोणाला? पचते का? हा? फुकट मिळालेलं कळत नाही. आणि आम्ही कितीही बोंबलून सांगा, तुमच्या लक्षात काय बसत नाही. कळलं त्याला? कळलं विठ्ठला. गुरुजी बरेचसे विनोद असेच असतात, संपला तरी कळत नाही. असो माय बाबू, विनोदाचा विषय झाला. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, महाराज तुम्ही सांगता की भगवंत भक्ताच्या घरी दास्यत्व करतो. ऐका, कुणा कुणाच्या घरी जर दास्यत्व जर केलं भगवंतानं, पाहायचं जर आपल्याला आपला अख्खं आयुष्य कमी पडेल. भगवंतानं कुण्या भक्ताच्या घरी दास्यत्व केलं? अहो, माझ्या संत सेना महाराजासाठी बादशाची मानानी पाठ चोळली. माझ्या संत सावतामाव जगाच्या पाठीवर आहे बा, प्रत्येक साधू संत जन्माला आले की नाही, प्रत्येक साधू संतामध्ये मायबापू एकमेव संत शिरोमणी सावता महाराज असे झाले की ज्यांनी आपल्या कर्माला देव मानलं. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मायबापू आपले बा खरंच बा आपले भगवंताचा विषय जाऊ दे, तुम्हाला सांगतो, बापूंचाच विषय सांगतो. आम्हाला कधीच म्हणत नाही तुमचे काम धंदे सगळे सोडा बाबा इकडंच चला, असं नाही. अहो, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळ. तुम्ही कामही करा आणि परमार्थ करा. संसारी असावे असोनी नसावे, भजन करा वेळोवेळ. अहो, जसा वेळ मिळेल, महिला मंडळी तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्हाला वेळच मिळत नाही, मिळते नाही. अहो, तो पोळ्याच करत असताना लाटत असताना म्हणा रामकृष्ण.
कामामधी काम काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आपल्याला काम धंदा.
कारण महाराज सगळं सोडा, भगवंताचं चिंतन करा असं आहे का? नाही. अहो तुम्ही काम करते बा जगाच्या पटीवर संत शिरोमणी सावता महाराज यांनी आपल्या कर्मात देव पाहिला. महाराज बरोबर आहे? कर्मात देव पाहिला. खुरपत असताना पण भगवंताचं नाव. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा. अहो आपल्या कामातच देव पाहिला. मग आपण हे काम करता करता भगवंताचं नामस्मरण करू शकतो. मग सगळ्यात महत्वाचं आपल्याला कंटाळा येतो. काय येतो आपल्याला? कंटाळा येतो. कोणतीही चांगली गोष्ट घडण्याला, हे बघ तुम्हाला सांगतो गुरुजी, बांधकाम करायला वेळ जास्त लागते, पाडायला कमी लागते. मग तसंच कोणतीही गोष्ट चांगली करायला वेळ लागते. ते लेकरू विठ्ठल विठ्ठल. चांगली गोष्ट कोणतीही करायला वेळ लागतो, खराब गोष्ट करायला गुरुजी बांधकाम करायला आपल्याला 2-3 महिने लागतील आणि पाडायचं असलं करण महाराज जेसीबीने एका घंट्यात मोकळच. म्हणजे कोणतंही चांगलं काम करण्यासाठी हा वेळ लागत असतो. मग वेळ आपल्याकडे नाही का? वेळ आहे ना. आपण भगवंताचं चिंतन काम करता करता पण करू शकतो, पण आपल्याला कंटाळा येतो. ऐका, आपला विषय चालू होता की भगवंताचं नामस्मरण, भगवंताची भक्ती कोण्या भक्ताने केली, भक्ताने भगवंताने भक्तासाठी काय काय केलं. ऐका, अहो माझ्या गोरोबा काकाच्या पत्नीचं बाळातपण केलं. मला सांगा, बाळातपण एवढं नीच काम कोणतं आहे का? ते सुद्धा भगवंताने केलं. तिळभर मात्र माय बापू लाज वाटली नाही भगवंताला. का? कारण माझ्या संतांचं माय बापू जी भक्ती होती ती कशी निस्वार्थ भक्ती होती, अखंड भगवंताचं चिंतन होतं. मग मला सांगा, भगवंत जर भक्तांसाठी जर कामे करू शकतो, मग तुम्ही आम्ही कोण आहोत? हा? आपण कोण आहोत? मनुष्य आहोत, भक्त आहोत. मग भगवंत भक्तासाठी काम करत असतो, भगवंत भक्ताच्या घरी दास्यत्व करतो. बाबा ज्ञानोबा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये प्रतिपादन करतात, तनो मनो जीवे चरणाशी लागावे, अगरत्व करावे दास्यत्व सकळ. आपण जर तन्मन धनानं भगवंताच्या जर चरणी लागलं तर भगवंत काय करतो, आपल्या घरी दास्यत्व करतो, दास्यत्व करतो. पण आपण भगवंताची भक्ती कशी केली पाहिजे? निस्वार्थपणे. ऐका, काशीहून काही विश्वेश्वराचे अनन्य उपासक, काही भक्त मंडळी, त्यांच्या स्वप्नात देवाने भगवंताने सांगितलं, माझं जर दर्शन तुम्हाला चतुर्भुज रूपात जर घ्यायचं असेल तर मी शांती ब्रह्म पैठण निवासी संत एकनाथ महाराज यांच्या घरी या, तेही तुम्हाला तिथे माझं दर्शन आहे चतुर्भुज रूपात मिळून. बाबा असं ऐकल्यानंतर त्या काशीच्या विश्वेश्वराच्या अनन्य उपासकाने मायबाबा दुसऱ्या दिवशी पैठण निवासी शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांना भेटण्याकरता आले, कारण भगवंताचं दर्शन हे त्यांना त्यांच्या घरी मिळणार होतं. असं करत विचारत विचारत असं आणि मायबाबू नाथ महाराजांच्या घराजवळ येऊन पोहोचले आणि विचार होते, बाबा नाथ महाराज इथंच राहतात का? त्यावेळेस काही ग्रामस्थ म्हणले, हो नाथबाबांचं घर हेच आहे. हे आहे म्हणल्याबरोबर मायबाबू नाथबाबांना झाला जय हरी जय हरी झाला. जय हरी झाल्याबरोबर तुम्ही काय करा, थोडस लक्ष द्या माझ्याकडे, तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. लक्ष आहे ना तुमचं? ए बाय, तंबाखू खाऊ नको ना. ते बाय लक्ष सगळे तिकडं. जोपर्यंत तुम्ही इकडे लक्ष ठेवणार ना तोपर्यंत मला सांगा आम्ही इथून सांगायचं, पण याच्या इकून गेले कोणाला समजायचं? हा, थोडस लक्ष द्या. ते माय तंबाखू खायला खाऊ ना. हा विठ्ठल ऐका, शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराज यांच्या घरी ते काशीच्या विश्वेश्वराच्या अनन्य उपासक आले. उपासक आल्यानंतर जयहरी झाला. जयहरी झाल्याबरोबर नाथबाबांना सांगू लागले, आम्ही काशीच्या विश्वेश्वराचे अनन्य उपासक आहोत. तुम्हाला माझं बोलणं लक्षात यायला ना? धावत्या वेळेत म्हणजे फक्त आपले 20 मिनिट शिल्लक राहिलेले आहेत. 20 मिनिटात आपल्याला जमल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल. जयहरी झाला. जयहरी झाल्याबरोबर आम्ही काशीहून विश्वेश्वराच्या अनन्य उपासक आहोत. उपासक आहोत आमच्या स्वप्नात रात्री भगवंत आले. भगवंत आले म्हणल्याबरोबर नाथ महाराजांनी मायबापू त्यांचे पाय धरले, पाय सोडायला तयारच नव्हते. त्यावेळेस ते विश्वेश्वराच्या अनन्य उपासक गुरुजी सांगत होते, अहो तुम्ही माझं ऐकून तर घ्या, आमचं ऐकून तर घ्या, आमच्या स्वप्नात देवाला आणि देवाने आम्हाला सांगितले. असं म्हटल्याबरोबर नाथबाबांनी पाय धरले, पाय सोडायलाच तयार नव्हते. अहो तुमच्या स्वप्नात देव आले म्हणजे तुम्ही कोणीतरी महापुरुष, साधू संत, साक्षात भगवंत असं समजले. नाथबाबा पाय सोडायला तयार नव्हते गुरुजी, पाय सोडायला तयार नव्हते. आणि त्यावेळेस आपल्या गिरजाबाईला पत्नीला आवाज येत मला, अगं गिरजा ऐकतेस का? अगं काशीचे विश्वेश्वराचे अनन्य उपासक आहेत आणि यांच्या स्वप्नात देवाला असं म्हणल्याबरोबर दोघांच्या बी डोळ्यात आनंद अशी होती, बाबा याच्या स्वप्नात देवाला. आपण अखंड भगवंताचं नामस्मरण करतो, चिंतन करतो, पण आपल्या स्वप्नात अजून देव नाही. माझा पाय सोडायला तयार नव्हते. त्यावेळेस ते विश्वेश्वराचे अनन्य उपासक सांगत होते, अहो आमच्या स्वप्नात देवाला तुम्ही पाय सोडायला नाही, याच्या समोरच ऐकून घ्या. आपल्या स्वप्नात देव येऊन देवाने आम्हाला सांगितलं की मी एक नाही दोन नाही संदीप महाराज गेल्या 36 वर्षापासून भगवंत नाथ महाराजांच्या घरी काय करायचे?
कावडे नाही पाणी ज्या घरी चक्रपाणी पाही.
कावडे पाणी ज्या घरी चक्रपाणी पाही.
ओ कावडे नाही पाणी ज्या घरी चक्रपाणी पाही.
कावडे पाणी ज्या घरी चक्रपाणी पाही.
ओ अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय.
भावे निळावंती त्याचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळावंती त्याचे पाय.
आरती स्वामी एकनाथा. ओ वाळू आरती स्वामी एकनाथा.
अहो, एक नाही, दोन नाही, तर 36 वर्षापासून भगवंत नाथबाबांच्या घरी कावडीने पाणी भरायचे. हे कशाचं फळ आहे ना भाऊ? मला सांगा, साध्या काशीच्या विश्वेश्वराच्या अनन्य उपासकाच्या मायबापो स्वप्नात देवाले तर नाथबाबा पाय सोडायला तयार नव्हते. अहो, असं म्हटल्याबरोबर नाथबाबांचे बा कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. मायबापू, अशी अवस्था झाली, डोळ्यात आनंद अश्रू होते की या नाथांच्या घरी, अहो, विश्वाचा चालक, विश्व मालक ज्या भगवंताने हे विश्व निर्माण केलं, वृक्षाच्या पाने हाले ज्याची सत्ता, मग अहंता राहिली कोठे. त्या भगवंताच्या इच्छेनुसार सर्व काही या विश्वाच्या घडामोडी घडतात. तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण. असा भगवंत तुझ्या विश्वाचा चालक आहे, मालक आहे, विश्व व्यापक आहे. तो भगवंत माझ्या घरी पाणी भरतो मायबापू. अशी अवस्था झाली होती, डोळ्यात आनंद अश्रू होते. मग मला सांगा, कशाचं फळ आहे? त्या भगवंताच्या नामस्मरणाचं, भगवंताच्या भक्तीचं फळ आहे. विठ्ठल विठ्ठल. मग नाथ महाराजांच्याच घरी का नाही माय बापू? बा भगवंताने कुण्या भक्तासाठी काय काय जर केलं तर बा इथून घरी गेल्यानंतर काहीच नाही. प्रत्येकाजवळ मोबाईल आहेत, आहेत ना? मोबाईलवर जा, प्रत्येकाच्या घरी गाथा नाही, ज्ञानेश्वरी नाही, हरिपाठ नाही, आपल्याला माहित आहे, पण मोबाईलवर आपल्याला काही अवेलेबल होऊ शकते. मोबाईलला जा, गुगलला सर्च करा, अभंगाचं नाव सांगतो, उच्च नीच काही नेनो भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखून. माय बाबू, सज्जन कसायाला मांस विकू लागले, संत सावता महाराजाला खुरपू लागले. कोण्या भक्तासाठी भगवंताने काय काय केलं? प्रत्येक सूची एक नाही, दोन नाही बाबू, 13 चरणाचा अभंग आहे. भगवंताने भक्तासाठी काय काय केलं? अभंगाचा एक जरी ओळ आपण जर वाचली तर आपल्याला संपूर्ण मायबापू जीवन व्यतीत होती त्या ओळीवर, पण त्या ओळीचा अर्थ समजत नाही, कळत नाही. अख्खं जीवन जरी समर्पित केलं एखाद्या लाईनीवर तरी मायबापू अभंगाचा अर्थ आहे, पण आतापर्यंत अभंग सोडवणं हे कोणाला जमलंच नाही. अहो, आपली तर पात्रताच नाही अभंगाला सोडवणं. अभंग कोणाचा? जगद्गुरु तुकोबाराय, केवढा त्यांचा अधिकार, आणू रेणू या ठोकडा आकाश एवढा. अहो, ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग मायबाबा तुमच्या आमच्यासाठी आहे बा. तुमचा आमचा माथा जागेवर राहण्यासाठी, माथा ठिकावर राहण्यासाठी त्यांनी तुमच्या आमच्यासाठी गाथा लिहिली. पण तो गाथा तुम्ही आम्ही आपण वाचतो का? हा?
नाही वाचत. अहो, काय गरज होती? जाळोनी संसार बैसलो. माय बापू, तुकोबारायांनी आपलं संपूर्ण जीवन हे या समाजासाठी अर्पण केलं, दान केलं माय बापू. का? त्याला स्वहित नव्हतं. अहो, तुकोबारायांनी अनेक तुम्हाला मायबाप त्या काळात व्यवसाय करून पाहिले, पण प्रत्येक व्यवसायात घाटा येत होता. तर कुणाचीही दशा त्यांना पाहवत नव्हती. काहीही विकायला गेलं समोरच्या व्यक्तीजवळ जर काही पैसे नसले ते फुकट द्यायचे. कारण समाजाबद्दल कळवळा होता, जिव्हाळा होता, प्रेम होता मायबाप. तसंच साधू संतांचे पहा, तुम्हा आम्हाला साधू संत आहे पहा, बरेचसे महापुरुष बोलत जरी नसतील पण त्याच्या कृतीत उपदेश असतो मायबाप. तो उपदेश समजून घेण्याचं कार्य म्हणजे आपलं असतं. विठ्ठल. ऐका माय बाबा, मग तुम्ही आम्ही आपण भगवंताची भक्ती करू. मग भक्ती केल्यानंतर भगवंत आपल्या घरी दास्यत्व करेल. आपल्या घरी मायबाप, आपल्या भाषेत जर सांगायचं झालं, माझी भाषा समजायली ना तुम्हाला की बदलू? हा? बदलू काय? हा. आपल्या भाषेत जर सांगायचं झालं तर मायबापू, हा तो विनोदाचा विषय. विठ्ठल विठ्ठल. आपण जर भगवंताची जर भक्ती केली, भगवंत आपल्या घरी दास्यत्व करतो. आपल्या भाषेत जर सांगायचं झालं तर आपल्या घरी भगवंत नोकर होऊन राहतो. पण केव्हा आपण जर निस्वार्थपणे भगवंताची भक्ती केली, मग भक्ती करून उपयोग नाही. आपण जर भक्ती केली तर आपल्याला काय करावं लागेल? भगवंताला शरण जायला लागेल. आणि शरण गेलं तर भगवंत आपला शक्तीनिशी जीवानिशी सांभाळ करेल. अभंगाचं द्वितीय.
ऐसी यासी शरण जावे, ऐसी यासी शरण जावे.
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 शक्ती जीवेची, शक्ती जीवेची, ऐसी यासी शरण जावे, ऐसी यासी शरण जावे.
ऐसी अशी शरण जावे, शक्ती जीवे न वंचित. मग तुम्हा मला आपण जर भगवंताची भक्ती केली, भगवंत आपल्या घरी दास्यत्व करतो. दास्यत्व केल्यानंतर आपल्याला भगवंताला मागून शरण जायचं. आपण जर भगवंताला शरण गेलं, आवाज द्या थोडा, आपण जर भगवंताला शरण गेलं तर भगवंत आपल्या शक्तीनिशी जीवानिशी काय करतो? सांभाळ करतो. अहो, उदाहरण जर आपल्यावर ते पहा, संकट येऊच नाही, पण संकट जर आलं तर भगवंत आपल्याला पाय जसं आहे बा मायबाबा चंद्राला सूर्याला ढगातून जावं लागतं, तसं तुम्हा आम्हाला माणसाला संकटातून जावं लागतं. मग संकटाला कधी घाबरायचं नसतं, संकटाला कधी घाबरायचं नसतं, संकटाला सामोरे जायचं असतं आणि संकटाला सामोरे जाऊन आपलं अस्तित्व हे जगाला दाखवायचं असतं. मग मला सांगा, तुम्हा आम्हाला संकट आली, आपण डगमगायचं का? नाही, डगमगायचं नाही, कारण काहीच आपल्या जवळ नसते. पण मायबापानं दिलेलं सरत नाही, संतांची कृपा सरतच नाही, देवाने दिलेलं कधीच सरत नाही. सरते का? आम्ही किती बोंबलून सांगलं तुमच्या लक्षात काय बसत नाही. <laughs> तुम्ही म्हणता परत कस काय लक्षात फक्त बसणे.